आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहात. विजेच्या कडकडाटसह वादळी वाऱ्याचा पाऊस देवळा तालुक्यात झाला आणि देवळा तालुक्यातील तिसगाव येथील यामध्ये दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची मोठी बातमी आता PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. या घटनेसंदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आमचे देवळा विभागीय संपादक वैभव पवार थेट आपल्यासोबत कॉल लाईनवर जोडले जात आहेत. बोला वैभवजी, काय सविस्तर माहिती मिळते या संदर्भात?
नमस्ते सर. देवळा तालुक्यात आज दुपारच्या सुमारास अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. आज दुपारी साडेतीन चार वाजेच्या सुमारास देवळा तालुक्यातील उमराणेसह तिसगाव परिसरात विजेच्या कडकडासह जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यामध्ये दोघा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. तिसगाव येथील शरद बाबूराव देवरे यांच्या शेतातील वासरावर वीज पडले आणि त्या विजेच्या याने ते वासरू जागीच मृत्युमुखी पडले. तर त्यांचा मुलगा साधारण सतरा अठरा वर्षीय आकाश शरद देवरे याचाही उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. तर दुसरीकडे बघितलं तर तिसगाव येथीलच देवीदास भाऊराव आहेर वय वर्ष चाळीस हे कामानिमित्त उमराणे येथे गेलेले होते आणि याच दरम्यान जोरदार वादळी वारा सुरू झाला, पाऊस यायला लागला, विजेचा कडकडाट व्हायला लागला आणि यामुळे ते एका रस्त्यावरीलच जो कांद्याचा शेड उभारलेला होता या कांद्याच्या शेडमध्ये पाऊस आला असल्याने ते उभे होते आणि त्यांच्या समेत अनेक रस्त्यावरील नागरिक जे दुचाकीने प्रवास करत होते ते सहाऱ्यासाठी या शेडमध्ये उभे राहिले. मात्र याच वेळी जोरात जोरदार असा वारा आला आणि तो कांद्याचा शेड अचानकपणे कोसळला आणि हा शेड कोसळल्यामुळे देवीदास भाऊराव आहेर वय वर्ष चाळीस हे देखील तिसगाव येथीलच आहेत, तिसगाव येथीलच रहिवासी आहेत. यांना देखील या शेड कोसळल्यामुळे ते त्या शेड कोसळल्यामुळे दबले गेले आणि त्यांचा देखील या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालाय. तर या या शेडमध्ये गायत्री सुरेश देवरे वय वर्ष बावीस व अभय अजय देवरे वय वर्षे साडेतीन वर्षे हे देखील या ठिकाणी जखमी झालेले आहेत. तिसगाव गावावर अतिशय शोककळा पसरली आहे. या दोघाही घटनांमध्ये तिसगाव येथीलच दोघा नागरिकांचा मृत्यू झालेला आहे. तसेच तिसगाव येथे एका घराचं व एका शेडचं देखील प्रचंड नुकसान झालेलं आहे. उमराणे येथे काही अ, अ, ठिकाणी शेड आणि घराचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. तहसीलदार अ, अ, कुलकर्णी सर असतील, पोलीस निरीक्षक अ, ज्ञानेश्वर जाधव सर असतील, हे घटनास्थळी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. सविस्तर माहिती आपण लवकरच आपल्यापर्यंत पोहोचवू. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव पवार, देवळा.
धन्यवाद वैभवजी माहिती दिल्याबद्दल. याच प्रकारे या घटनेसंदर्भात सविस्तर माहिती, सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.